रवींद्र चव्हाण यांची सभा झालेली आहे. रवींद्र चव्हाण असे म्हणालेले आहेत की शिंदे गटाकडनं जे काही उमेदवारी दिल्या गेलेली आहे ते सर्व गुंड आणि दोन नंबरचे धंदे करणारे आहेत. यांचा कार्यक्रम वाजवायचा आहे, यांचा कार्यक्रम कायदेशीर कार्यक्रम वाजवायचा आहे आणि हा कार्यक्रम गिरीश भाऊ तुम्ही चांगल्या पद्धतीने वाजवू शकतात. काय सांगणार?
मला असं वाटतं की असं व्हेग बोलण्यापेक्षा त्यांनी एकदा नाव धरून बोलावं की हा दोन नंबरचा व्यवसाय करणार आहे, हा चुकीचं काम करणार आहे. एक जरी नाव सांगितलं ना, मी त्याला डायरेक्ट आत्ता जरी उभा असेल ना तर समोरच्याला मी बिनविरोध जाहीर करेल. पण फक्त लोकांची बदनामी करायची, खोटं बोलायचं, लोकांमध्ये चुकीचा नरेटिव्ह पसरवायचं काम मला वाटतं समोरचे करतायत. मला माहिती आहे, माझा प्रत्येक कार्यकर्ता नि नैतिकतेला धरून, नियतीला धरून चालणारा माझा कार्यकर्ता आहे. त्याच्यामुळे एकही व्यक्ती जर का आपल्याला असा दाखवून द्या की हा चुकीचं काम करतोय, त्याच्यामुळे मला असं वाटतं की ती त्यांना जे काही कोणी सांगितलं ते बोलून गेलेले आहेत, ते एकदम साफ चूक आहे.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.